या या, विलोवूडचे डॉक्टर साहेबही आले, हे बरं झालं. कसे आहात पाटील? आणि पाटील, यावेळी तुमचं पीक कसं झालं? अहो डॉक्टर साहेब, यंदा पीक खूप चांगलं आलं आहे. तुमचे सर्व मुद्दे लक्षात घेऊन कीटकनाशके योग्य वेळी निवडली गेली आणि वापरली गेली. अरे वा पाटील साहेब, अभिनंदन. माझं पीक पाहून सर्व शेतकरी बांधवांनी तुम्हाला भेटून आपल्याकडून काही सूचना घ्याव्यात असं त्यांना वाटतंय. अरे वा, नक्कीच मी सर्वांना भेटेन. चला तर मग भेटूया सगळ्यांना. आपल्या सर्वांना राम राम. शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला काही सूचना देणार आहे जेणेकरून तुम्हाला चांगले उत्पन्न मिळेल. चांगल्या पिकासोबत कोणते कीटकनाशक कधी कसे वापरावे हे देखील मी सांगेन, जेणेकरून पीक चांगले राहते, वातावरणही चांगले राहते आणि जीवनात आनंदही येतो. चांगले पीक घेण्यासाठी आणि कापणीनंतर नुकसान टाळण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. कीटकनाशके सुरक्षितपणे वापरण्यासाठी काही लहान पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. आवश्यक असेल तेव्हाच कीटकनाशके खरेदी करा, म्हणजेच कीड किंवा रोगांचा प्रभाव पाहून त्याचा वापर केला पाहिजे. कीटकनाशके नेहमी नोंदणीकृत दुकानातूनच खरेदी करावीत. कीटकनाशके एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असताना त्यांना अन्नपदार्थ, लोकांपासून आणि प्राणी यांपासून दूर ठेवा. कीटकनाशके सुरक्षितपणे बंद करून ठेवली पाहिजेत आणि मुलांच्या आणि प्राण्यांपासून दूर ठेवावीत. वापरण्यापूर्वी कीटकनाशकांची लेबले काळजीपूर्वक वाचली पाहिजेत आणि महत्त्वाची चिन्हे समजून घेणं आवश्यक आहे. फवारणी उपकरणे व्यवस्थित ठेवली पाहिजेत आणि फवारणीसाठी योग्य नोझल वापरावे. कीटकनाशकांचे मोजमाप करताना, मिसळताना आणि फवारणी करताना आपण योग्य वैयक्तिक संरक्षण उपकरणे वापरायला हवीत. रिकामे झालेले कीटकनाशकांचे कंटेनर तीन वेळा धुवावे आणि पुन्हा वापर टाळण्यासाठी छिद्र पाडून किंवा कापून टाकून द्यावे. कीटकनाशके वापरल्यानंतर आपण योग्य वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आणि हो, फवारणी करताना खाणे, पिणे किंवा धूम्रपान करू नका. कोणतीही दुर्घटना घडल्यास तुम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे जावे आणि कीटकनाशकाचे लेबल सोबत घ्यावे. यावर्षी मी एका मोबाईल व्हॅनमधून कीटकनाशके खरेदी केली होती. हो का? त्याची किंमत काय होती? त्याची किंमत कमी होती. ते म्हणाले हे नवीन कीटकनाशक आहे, वापरण्यास सुरक्षित आणि कीटकांसाठी घातक आहे. पीक चांगले येणार असल्याचे त्यांनी सांगितले. आणि हो, त्यांनी पावती देण्यास नकार दिल्याचं मला आठवतंय.
अहो रमेश दादा, तुम्ही सर्व पद्धतींचा बरोबर अवलंब केलात, पण जेव्हा तुम्ही स्वस्ताच्या नादात बनावट कीटकनाशके वापरता तेव्हा नक्कीच नुकसान होते. आणि फक्त पीकच नाही तर तुमच्या आरोग्याला आणि पर्यावरणालाही हानी पोहोचते. म्हणून शेतकरी बांधवांनो, नकली कीटकनाशके आणि त्यांची लेबले अगदी खऱ्या कीटकनाशकांसारखे दिसावीत असे बनवलेले असतात. हे शासनाकडे नोंदणीकृत नसून बेकायदेशीर असतात. ही बनावट कीटकनाशके निरुपयोगी असतात आणि त्यांचा कीटकांवर फारसा किंवा कोणताही परिणाम होत नाही. परिणामी पीक निकामी होते आणि त्यामुळे तुमचे अनेक महिन्यांचे कष्ट आणि पैसाही वाया जातो. एवढंच नाही तर ही बनावट कीटकनाशके हानिकारक असतात आणि ते विषारी अवशेष सुद्धा सोडतात, ज्यामुळे पिके, प्राणी, माती, पाणी आणि पर्यावरणालाही धोका निर्माण होतो. तर तुम्हाला समजलं ना की बनावट कीटकनाशके वापरून काही उपयोग नाही, त्यामुळे प्रत्येकालाच नुकसानीला सामोरे जावे लागते. अरे देवा, मग एखाद्यानं काय करावं? एक जागरूक शेतकरी म्हणून खरेदी करताना नेहमी बिल किंवा पावती घेणे आवश्यक आहे. किमतीबाबत शंका असेल तर खरेदी करू नका. प्रत्येक डब्याची निर्मिती आणि एक्सपायरीची माहिती तपासली पाहिजे. कंटेनरचे सील तुटलेले नाही किंवा त्यात कोणतीही छेडछाड केलेली नाही याची खात्री करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही पॅकवर दिलेल्या नंबरवर कॉल करावा. आणि हो, फवारणी करताना वैयक्तिक संरक्षण उपकरणे वापरणे आवश्यक आहे. धन्यवाद डॉक्टर साहेब, इतकी चांगली माहिती दिल्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहोत. आम्हा सर्वांना खूप चांगलं समजलंय आणि आम्ही तुम्ही सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवू.